कर्तव्य म्हणून दिलेलं आहे की संमिश्र संस्कृती जपणे संविधाननिष्ठ प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. ही कशी स्थापन झाली? ही कशी झाली स्थापन? ही मध्ययुगामध्ये संत आणि सुफींच्या घुसडणीमधून आलेली आहे. राष्ट्रसंतांचं ग्रामगीता तुम्ही वाचाल, जिथं जिथं देश येतो तिथं तिथं ग्रामगीतेमध्ये भारत असाच उल्लेख आहे, धर्मराष्ट्राचा कुठेही उल्लेख नाही. संविधानानं कायद्याचं राज्य दिलं. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामगीतेनं कायद्यातील राज्यामध्ये नैतिक मूल्यांना घेऊन समाज कसा उभा राहावा याचे मूलमंत्र सुद्धा दिलेले आहेत. म्हणून या भारतात बंधुभाव नित्य वसू दे, दे वरची असा दे, असं आधुनिक काळामध्ये राष्ट्रसंत जेव्हा मांडतात तेव्हा संविधानाच्या प्रस्तावनेला अभिप्रेत असलेला समाज उभा व्हावा अशी त्यांची मनीषा असते. संत तुकारामांनी काय केलेलं होतं? अल्लाह देवे अल्लाह दिलावे, अल्लाह बगर नहीं कोई जिक्र करो अल्लाह की बाबा सबले अंदर भेष, जो नर भुजे सो वही भया दरवेश. राष्ट्रसंत हे विद्रोही संत तुकारामांची मांडणी आहे. तर अलम खान हा मोठा सुफी संत होऊन गेला. संत तुकारामांचा पॅरेलल आहे, समांतर आहे. तो काय लिहितो? दो आंखें दो नयन दोनों को मिलाकर ये भूमि को पवित्र कर दिए. संविधान निर्मितीच्या पूर्वी ही जी आमची अत्यंत संमिश्र संस्कृतीचा गोडवा आहे तेही मांडणं गरजेचं आहे. सिखांची संस्कृती स्थापित झाली. सिखांना स्वर्ण मंदिर बांधायचं होतं. गुरु नानकजी मक्का मदिनापर्यंत गेलेत, पैगंबरांची भेट घ्यायला गेलेत, पण पैगंबर तिकडे मदिनेला निघून गेले होते म्हणून भेट झाली नाही. एक महिना थांबून आलेत. आणि जेव्हा स्वर्ण मंदिर बांधायची वेळ आली तेव्हा अमृतसरमध्ये जो स्वर्ण मंदिर आहे त्याचा पायवा कुणी रचला? सिखांच्या स्वर्ण मंदिराचा पायवा मिया मीर नावाच्या सुफी संतांनी रचलेला आहे. आणि गुरु नानकांच्या शेवटच्या श्वासापर्यंत मिया नझीर नावाचा मुसलमान त्यांचा एकनिष्ठ सेवक राहिलेला आहे. गुरु नानक आपल्या पद्धतीनं उपासना करायचे, नझीर आपल्या पद्धतीनं उपासना करायचे. नझीरचा धर्म कधी गुरु नानकांना आडवा झाला नाही. त्या सुफी संताला अमृतसरच्या स्वर्ण मंदिराचा पायवा रचताना धर्म आडवा आला नाही. महाभारताचं पहिला देशी रूपांतरण अहमद शाह या गौड बादशाहनं या मुस्लिम बादशाहनं करून घेतलेलं आहे, हेही तुम्हाला कळायला पाहिजे. महाभारताचं संस्कृतमधलं पहिलं भाषांतरण हे मुस्लिमांना करून घेतलंय. तुलसीरामांनी जेव्हा रामायण लिहायला सुरुवात केली तुलसीदासांनी, तेव्हा शेवटची 3 प्रकरणं तुलसीदासांनी मशिदीत बसून लिहिली. आणि शेवटच्या प्रकरणाच्या वेळेस नेमकं रमजान आलं होतं तेव्हा तुलसीदासांनी महिनाभराचे उपवास सुद्धा ठेवलेत.
संविधानाकडे येण्यापूर्वी ही सगळी आपली जी कूस बनलेली आहे त्या कुसाला सुद्धा विरोध करण्याचं षडयंत्र या देशामध्ये करण्यात येतं, हेही विसरता कामा नये. संघर्ष आहेच, लोकशाही पुढे संघर्ष आहे, संमिश्र संस्कृती पुढे संघर्ष आहे. फुलेंपर्यंत हा लढा येतो, हा लढा पुढे सरकत सरकत शाहू महाराजांपर्यंत येतो आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांपर्यंत येतो. मग संविधानाची निर्मिती कशी होते? स्वराज्याचा संघर्ष चालू होता. आपल्याकडे 1935 ला ऑलरेडी भारताचं संविधान लागू झालं होतं. ब्रिटिश इंडिया कॉन्स्टिट्यूशनच्या अनुषंगानं भारताचा संविधान हा पूर्ण करून अंमलात आलेला होता. 1935च्या कायद्यानुसार जिल्हा परिषदा स्थापन झाल्या, नगरपालिका स्थापन झाल्या, विधानसभेचं छोटं मॉडेल तयार झालं, संसदेचं मोठं मॉडेल सुद्धा तयार झालं. म्हणजे प्रारूप ज्याला म्हणतो आपण संविधानाचं ते झालेलं होतं. नवीन संविधानाच्या निर्मितीची गरज काय होती आणि ती कशी होती यावर आपण विचार केला पाहिजे. आज मतदानाचा अधिकार सर्वांना आहे. मला वाटतं इथं बसलेला कोणी असं नसेल ज्याला मतदानाचा अधिकार नाही. NRC CAA आलेलं होतं, त्याच्यामधल्या 13व्या चॅप्टरमध्ये एक अट होती, जर तुमचा मताधिकार नष्ट झाला किंवा तुम्ही जर नागरिक या देशाचे नाहीत हे सिद्ध झालं तर काय काय मिळणार नाही तुम्हाला, याची माहिती दिलेली आहे. कदाचित तुमच्या वाचनात गेलेली असेल. जर तुम्ही नागरिक नाही आणि तुम्हाला मतदानाचा अधिकार नाही तर काय काय मिळणार नाही? मुख्याधिकारी तुम्हाला नगरपालिकेकडनं मिळणारी कोणतीच योजना सवलती देणार नाहीत. तुम्हाला न्यायालयात दाद मागता येणार नाही. पोलीस इन्स्पेक्टर तुमची रिपोर्ट दाखल करणार नाही. स्वास्थ्याच्या कोणत्याही सार्वजनिक योजनेमध्ये तुम्ही अधिकारी राहणार नाही. मीटर मिळणार नाही. एकूणच तुम्ही जर मतदान करणारे नसाल म्हणजे नागरिक नसाल तर संविधानानं ज्या ज्या योजना नागरिक म्हणून दिलेल्या आहेत ते तुम्हाला मिळणार नाही. NRC मधली 13व्या चॅप्टरची ही अट. तुम्हाला कसं मिळालं नागरिकत्व, कोणी दिलं नागरिकत्व, हेही समजून घेतलं पाहिजे. देशाला स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी या देशामध्ये फक्त 11% लोकांना मतदानाचा अधिकार होता.
म्हणजे या देशाचे मालक किती टक्के लोक होते? फक्त 11%. महात्मा गांधीजींशी जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वैचारिक संघर्ष झाला किंवा मतभेद झाले, तेव्हा महात्मा गांधीजींना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की मला मातृभूमी नाही. स्वतंत्र निर्वाचन क्षेत्राची मागणी होती. गांधीजी म्हणाले का बरं नाही, आपण सर्वांची आहे. तेव्हा डॉक्टर आंबेडकर म्हणाले की हो आहे सर्वांचीच ना, पण मला मतदानाचा अधिकार नाही, मला गावात प्रवेशाचा अधिकार नाही, मला शिक्षणाचा अधिकार नाही, मला तळ्यावर येण्याचा अधिकार नाही, मला सार्वजनिक ठिकाणी येण्याचा अधिकार नाही. मग स्वातंत्र्य मिळवून मी काय करू? मला असलं स्वराज्य नको, मला स्वराज्य तो हवा आहे ज्यामध्ये प्रत्येकाला मान सन्मानाची वागणूक मिळेल आणि देशाच्या समस्त व्यवस्थेमध्ये, समस्त प्रशासनामध्ये, समस्त संपत्तीमध्ये, संपूर्ण राजकीय आणि इतर व्यवस्थेमध्ये त्यांना मान सन्मान, प्रतिनिधित्व, सहभागित्व मिळालं पाहिजे. असं जर घडत असेल तर स्वराज्य खऱ्या अर्थानं येईल, अन्यथा येणार नाही. पण जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणत होते की मला मातृभूमी नाही, तेव्हा फक्त अस्पृश्यांनाच मातृभूमी नव्हती का? संविधानानं काय दिलं, त्याचा सन्मान कसा करायला पाहिजे आणि त्याचं रक्षण कसं करायला पाहिजे याची मांडणी करत असताना हा सगळा इतिहास आपण समजून घेतला पाहिजे. नव्हता ना, स्वातंत्र्यापूर्वी आपल्याला मतदानाचा अधिकार नव्हता. 11% लोकांनाच मतदानाचा अधिकार होता. म्हणजे संसद जी बसली असती जर संविधान नसता आणि स्वातंत्र्य मिळालं असतं आणि नवीन संविधान जर आला नसता तर ब्रिटिशांच्या संविधानामध्ये फक्त 11% लोकांनाच मतदानाचा अधिकार होता. संसदेमध्ये प्रौढ मताधिकारावर जो डिबेट झाला तो डिबेट महत्वपूर्ण आहे. विरोधही केला गेला की सर्वांना मतदान देऊन काय देश नासवायचा आहे काय? का बरं नासवायचं आहे? ज्यांना अक्कल नाही त्यांना मतदानाचा अधिकार देऊन काय करणार? मग संसद कुणासाठी आहे? अक्कलवानांसाठी. अक्कल कुठून येते? शिक्षणाने येते. स्वातंत्र्याच्या पूर्वी शिक्षणाचा अधिकार मुठभरच लोकांना होता, मग इतर तर शिक्षण घेणारच नाही, मग ते अक्कलवान होणारच नाहीत. मग कायम 2025 पर्यंत जर संविधान नसता तर मूठभर शिकलेल्या लोकांच्या हातातच संसद असती. कारण नागरिकत्वासाठी आणि मतदानासाठी वर्तमानाचं संविधान अस्तित्वात येण्यापूर्वी मतदानाची जी अट होती ती अशी होती, उच्च शिक्षित असला पाहिजे, इन्कम टॅक्स भरणारा असला पाहिजे. इथं पहिल्या जनगणनेमध्ये 1951 मध्ये जी पहिली स्वतंत्र भारताची जनगणना झाली त्याच्यामध्ये 78% लोक निर्धन आणि निरीक्षर दाखवलेले आहेत.
नीट लक्षात घ्या, नव्या संविधानानं काय दिलं आणि काय मिळालं. मग बाबासाहेबांच्या मेहनतीनं नवं संविधान अस्तित्वात आलं, ज्यात 1947 ला अस्तित्वात असलेले, 10 वर्षापासून या देशामध्ये राहणारे, 1947 नंतर जन्माला येणारे हे सगळे भारताचे नागरिक झालेत आणि तुम्हाला आणि मला मतदानाचा अधिकार मिळाला आणि तो एवढा सशक्त मिळाला की ज्या व्यवस्थेनं महिलांना कधीच न्याय दिला नाही, संविधानानं त्या महिलांमध्ये आदिवासी मुर्मू सारख्या बाईला राष्ट्रपती पदापर्यंत बसण्याची शक्ती दिली. ही आहे संविधानाची ती शक्ती.